मला असं वाटतं की आज इथे दक्षिण आणि पश्चिम याचा मिलाप झालेला आहे.
कारण आता आम्ही प्रमोशनसाठी जिकडे जिकडे फिरतो आहोत तिथे पहिला शब्द आमचे डिरेक्टर गोविंद सर छत्रपती शिवाजी महाराज की जय असं म्हणतात आणि नंतर प्रमोशन असं त्यांचं स्पीच सुरू करतात.
आहोत कलाकारांना. pranav raovrane सर्वात आधी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या प्रणवसाठी. Welcome Pranav, Prajkta Gaikwad, Ashwini Kulkarni, Madhav sir, Madhav Ajgaonkar sir and Sai Rewadkar. So he team आहे गुगल आईची आणि ऑफकोर्स अजून अनेक कलाकार आहेत, पण आज इथे जे उपस्थित आहेत आपण
अजून एक महत्वाचे कलाकार आहेत ना, हे पण
of course dollars Diwakar Reddy sir, त्या ट्रेलर मध्ये आम्ही तुम्हाला पाहिलंय आणि खूप नॅचरल तो सीन होता असं मला वाटतं सर. <laughs> प्रणव, तुमच्यापासून सुरुवात करूया. Tell us about the experience.
अ, सगळ्यात पहिल्यांदा बऱ्याच गोष्टी सरांनी सांगितल्या, गोविंद सरांनी, आणि अ, खूप बोलले ते, खूप छान बोलले ते खरं म्हणजे. आणि जे जे तुम्हाला नाही कळले ते तुम्ही गुगल करून सर्च करा. आणि अ, ही फिल्म खूप छान आहे, अप्रतिम फिल्म आहे. मला असं वाटतं ही फिल्म छान काय माहितीये का, कारण ते त्यांची स्वतःची स्टोरी आहे आणि गोविंद हे जे मी कॅरेक्टर करतोय ते त्यांचं स्वतःचं नाव आहे. सो त्याच्यामुळे ते गोविंद आहेत. अ, कल्याणीचं जे पात्र आहे त्याच्यातलं ते म्हणजे त्यांचीच वाईफ आहे, ती पण आज आलेली आहे इकडे. सो सो ते त्यांचं पात्र आहे. आणि ही जी लिखित आहे आमची, बरोबर आहे, तशी त्यांच्याही घरी लिखित आहे. सगळं घरचंच आहे मटेरियल, बाहेरचं काही वापरलेलं नाहीये त्यांनी, घरातल्या घरात सिनेमा बनवले. आणि ती ही लिखिता म्हणजे त्यांची मुलगी, ती सुद्धा उभी राहा बाळा, स्टँड अप यो लिखिता, हाय, ये ही लिखिता. सो ही त्यांची गोष्ट आहे आणि त्यांनी तितक्या तळमळीने ती मांडलेली आहे. मला फक्त एवढंच करायचं होतं की ते जसं सांगतील त्या पद्धतीनं मला काम करायचं होतं आणि मी तेवढंच केलं. अं, भाषेचा थोडा प्रॉब्लेम आहे त्यांचा, पण मी नेहमी असं म्हणतो की त्यांचा भाषेचा प्रॉब्लेम आहे, पण ही सिनेमाची भाषा त्यांच्या इतकी चांगली कोणाला कळत नसेल. सो त्याच्यामुळे ती भाषा आम्हाला कळली आणि त्यांनी सांगितलं तसं मी काम केलं. बाकी माधव सरांबरोबर मला काम करायचंच होतं आणि त्याची संधी मला इथे मिळाली, त्याबद्दल मी अ, आभार मानतो. अ, त्याच्यानंतर अश्विनी बरोबर पण मला काम करायचं होतं, सो ती सुद्धा इच्छा पूर्ण झाली. प्राजक्ता बरोबर तर काम केलं, तिच्याबरोबर मजा आली आणि सगळ्यात जास्त मला मजा आली ती म्हणजे सई बरोबर काम करून. तुम्हाला त्या गाण्यात कळलंच असेल की आम्ही किती मजा केली आहे याच्यामध्ये. अ, आणि अ, थोडं अतिशय महत्वाचे एक thanks मानायलाच पाहिजे ते म्हणजे सरांचे, की सरांनी आम्हाला फ्री हँड दिला होता. कुठल्याही गोष्टीला असं नव्हतं की इथे काहीतरी कमी करूया वगैरे असं नव्हतं. क्लायमॅक्सचा सीन होता, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं, सरांनी सांगितलं की पाऊस पाडायचा म्हणून, तर ते काही थांबले नाही, ते म्हणाले ठीक आहे पाडा म्हणून. आणि मग जे काय टँकरचे टँकर लागतायत आणि आम्ही दोन दिवस आपले पावसातच आहोत ते, आणि बिचारी आमची सई मग तिथे कुडकुडते वगैरे, हे सगळं झालं. पण त्यांनी आमची कोणती गैरसोय नाही केली, उलट आम्हाला जेवढं हवं होतं तेवढ्या सगळ्या गोष्टी त्यांनी आम्हाला दिल्या. त्याबद्दल सर तुमचे मनापासून आभार. Thanks, thank you so much. और आपने बोला कि बहुत प्रोजेक्ट करने वाले हो, तो ये टीम तो कंफर्म है आपके पास, कोई टेंशन नहीं, तेवढ्याच स्ट्रगल करून घेऊया. आणि अतिशय महत्वाचं म्हणजे सागर भाई यार, मी तुला सांगतो, दुनियादारी नंतर पहिल्यांदा त्यांनी गाणी घेतली आहेत माझ्या सिनेमाची, म्हणजे तो त्यांचाच सिनेमा होता, त्याच्यामुळे तुमचं करिअर झालं दोघांचं आज. आणि अतिशय महत्वाचे शेवटचे thanks ते म्हणजे आमचे सर, आमचे डीओपी आणि किसन सर त्यांचे, कारण मला वाटलं नव्हतं यार मी इतकं छान दिसेन कधी म्हणून. सो तुमचे सुद्धा मनापासून आभार. त्यांनी खूप सांभाळून घेतलं काही काही गोष्टी. आणि अतिशय महत्वाचं, तुम्ही हा, मी खरं सांगतो, हा खरंच ट्रेलर आहे, तुम्ही फिल्म बघा. नेहमी काय म्हणतो की आमच्यासाठी फिल्म बघा किंवा ह्या गोष्टी आम्ही सांगत असतो, पण मी ह्या वेळेला आवर्जून सांगतो की हा सिनेमा आमच्या डीओपी साठी बघा. इतका अप्रतिम अनुभव त्यांचा आहे आणि त्यांनी इतका अप्रतिम शूट केलेला आहे संपूर्ण अनुभव वापरून. आपण नेहमी टॉलीवूड टॉलीवूड म्हणतो, तर ते ट्रॉली वापरणं हे त्यांचं जे काही कसब आहे ना, असं मला असं वाटतं की ते फार कमी लोकांना जमतं आणि त्यांनी जे जे काही वापरलंय तर ते फार अप्रतिम आहे.
मला असं वाटतं की आज इथे दक्षिण आणि पश्चिम याचा मिलाप झालेला आहे. हा? म्हणजे दक्षिणेतली लोक म्हणजे आपल्या घरी आले आहेत आज आणि आपल्यालाच त्यांनी कामं देऊ केली आहेत सगळ्या पश्चिमी लोकांना. फार मोठं भाग्य आहे. आणि मगाशी नानूभाई जसं म्हणाले की जो एक गाण्यातला तोच तोचपणा, तर त्याला मी ॲग्री आहे अगदी. फार जरा वेगळं वाटलं आणि निश्चितच हा सिनेमा सुद्धा वेगळ्या धाटणीचा नक्कीच होणार आहे, तो लोकांना आवडणार आहे. आणि सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की सव्वीस तारखेला सिनेमागृहात जाऊनच हा सिनेमा सगळ्यांनी बघायचा आहे आणि नक्कीच तुम्हाला तो आवडेल. धन्यवाद.
खूप भारी वाटतंय खरं तर, माझ्याकडे आज शब्द नाहीयेत. गूगल आई ही फिल्म मला असं वाटतं की मी या फिल्मशी किंवा या स्क्रिप्टशी का कनेक्टेड झाले तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज मी असं म्हणेन, कारण जे आपल्या सगळ्यांचे रोल मॉडेल आहेत तेच सरांचे, आपले जे प्रोड्युसर आहेत दिवाकर सर, त्यांचे रोल मॉडेल आहेत आणि अगेन आपल्या फिल्मचे जे डिरेक्टर आहेत गोविंद सर यांचे सुद्धा ते रोल मॉडेल आहेत. आणि मला असं वाटतं की जेव्हा एकच रोल मॉडेल असतात ना तेव्हा ती माणसं आपोआप कनेक्ट होतात. तसे आम्ही सगळे कनेक्ट झालो. म्हणजे आता माधव सर म्हणाले की पश्चिम आणि दक्षिण या सगळ्यांचा एक आता इथे खूप छान मेळ झालेला आहे. तर मला असं वाटतं की हे कुठेतरी महाराजांच्या विचारामुळेच शक्य झालं मी असं म्हणेन. कारण आता आम्ही प्रमोशनसाठी जिकडे जिकडे फिरतो आहोत तिथे पहिला शब्द आमचे डिरेक्टर गोविंद सर छत्रपती शिवाजी महाराज की जय असं म्हणतात आणि नंतर प्रमोशन असं त्यांचं स्पीच सुरू करतात. सो मला असं वाटतं की नक्कीच आम्ही फिल्मच्या सुरुवातीला सुद्धा महाराजांचा कुठेतरी आशीर्वाद घेतला, त्यांना नतमस्तक झालो आणि मग शूट सुरू केलं. खूप भारी स्क्रिप्ट आहे, खूप अमेझिंग स्टोरी आहे. गूगल आई या टायटल बद्दल मी थोडक्यात सांगेन नक्कीच की हे टायटल खूप कॅची वाटतंय. आता माधव सर म्हणाले की नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा आणि तुम्हाला तो चित्रपट नक्कीच आवडेल. तर मी या ठिकाणी असं म्हणेन की हा चित्रपट ऑलरेडी सर लोकांना आवडलेला आहे, कारण जो टीझर लॉन्च झाला, जे सॉन्ग आता सगळ्यांच्या तोंडात बसलेलं आहे, इंस्टाग्रामला ते ट्रेंडिंग आहे, मन रंगलंय सॉन्ग आणि फॅमिली सॉन्ग सुद्धा. सो मला असं वाटतं की हाच आपल्या फिल्मचा सक्सेस आहे.
मला अं, गोविंद सरांकडे एक कंप्लेंट आहे. ही इतकी सुंदर गाणी तुम्ही बघितली, म्हणजे या फॅमिलीला कुठे केरलाला आणि कुठे कुठे घेऊन गेले आणि मला कचरा डेपो, हैदराबादचे रणरणते रस्ते अठ्ठेचाळीस डिग्री टेम्परेचर मध्ये, हा पन्नास डिग्री टेम्परेचर मध्ये पत्र्याच्या शेड मध्ये खाली शूट. ते जे पोलीस स्टेशन होतं ते साधारणपणे एक जेल होता, म्हणजे इन्स्पेक्टरला जेलमध्ये असल्याचा फील दिलाय सरांनी. पण एवढं सगळं करून त्याचा जो एक अल्टिमेट रिझल्ट आलाय, thank you so much Govind sir. कोणाची एवढी मराठीत हिंमत नाही मला असं काम करायला द्यायची. <laughs> Thank you so much. तुम्ही इतकं वेगळ्या धाटणीचं काम आणि इतक्या डिफरंट कॅरेक्टरसाठी माझा विचार केला. कारण मी त्यांना जेव्हा पहिल्यांदा भेटायला गेला, मी इथे बरेचसे लोक मला ओळखत असतील, मी हे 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 पहिले हसते आधी आणि मग दोन शब्द बोलते, अशी मी त्यांना भेटले असून त्यांनी एक एवढा सिरियस रोल माझ्या नावे केला, त्यासाठी Govind sir thank you so much.